महाराष्ट्र केसरी मित्रांनो, महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते उद्या म्हणजेच 12 ऑगस्टला आणि या मैदानासाठी बैलगाडा क्षेत्रातील देव एकदशमी हिंद केसरी बकासुर आणि कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी स्वराज855 सज्ज झालेत. बकासुर आणि स्वराज एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, स्वराजसोबत आपल्याला वादळ मानगरचं वादळ पाहताना दिसणार आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव एकदशमी हिंद केसरी बकासुर, बकासूरसोबत नक्की कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, बकासूरसोबत आपल्याला घरचा साज म्हणजे विराटसोबत पाहण्याची चर्चा चालू आहे, पण माझ्या माहितीनुसार नाही पाहताना दिसेल. बघूया. आणि जर विराट नसला तर छत्रपती संभाजीनगरचा जो अमित बाडे यांनी खरेदी केला आहे चिमण्या चिमण्या पाहताना दिसू शकतो. बरेच दिवस झाले मित्रांनो, सर्वच बकासूर प्रेमींना आतुरता आहे की चिमण्या आणि बकासूर नक्की कधी पाहताना दिसेल. बघूया, या मैदानामध्ये तरी सर्वच बकासूर प्रेमींची इच्छा पूर्ण होते का? आणि दाट शक्यता आहे असा पायरा सांगण्यात येतो, चर्चा चालू आहे राजासोबत, घरणिकीचा राजासोबत पाहताना दिसेल. बघूया. मित्रांनो, तुमचं मत काय, बकासूरसोबत कोण पाहायला हवं किंवा कोण पळेल? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.